नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणासंदर्भातील. वीर धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे आता कमी करण्यात आलेलं आहे. काल दिवसभरात वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी नीरा नदी पात्रात सोडण्यात आलं होतं आणि त्यामुळे नीरा नदी पात्रामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी झालेलं आहे. त्याचबरोबर वीर धरणामध्ये येणारं पाणीसुद्धा कमी झाले आणि त्यामुळेच वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणामध्ये घट करण्यात आलेली आहे. काल वीर धरणामधून सर्वात जास्त म्हणजे एकसष्ट हजार क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जात होतं. मात्र आत्ता सकाळी साडेसहा वाजता वीर धरणातून केवळ तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदीत सोडणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात मोठी घट झाली. काल दिवसभरात नीरा नदीला मोठा पूर आला होता. मात्र आत्ता सकाळी या पाणी सोडण्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर घट करण्यात आलेली आहे. त्यामुळे नीरा नदी पात्रातील पाणी हे आता कमी असणार आहे. याबाबतची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आली. मात्र नीरा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर यामध्ये बदल होऊ शकतो अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. तर पाटबंधारे विभागाने दिलेल्या माहितीनुसार भाटघर धरण हे त्र्याहत्तर टक्के भरले, नीरा देवघर धरण हे त्र्याहत्तर पॉईंट चौदा टक्के भरले, वीर धरण हे ब्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के भरले, तर गुंजवणी धरण हे सत्तर पॉईंट पाच टक्के भरले. नीरा प्रणालीमध्ये असलेल्या या धरणांमध्ये एकूण पाणीसाठा हा सदतीस पॉईंट एकशे बेचाळीस टी एम सी झाला असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.